तुमचं नाव काय?
नमस्ते, मी हनुमंत जयवंत वारे, भोशी.
काय नेमका विषय काय?
मी अ, माझ्या मुलीचा स्कॉलरशिपसाठी मी फॉर्म भरलेला होता. तर अशोका कॉम्प्युटरमध्ये मी गेलो असता माझा त्यांनी फॉर्म भरला आणि भरल्याच्या नंतर आता त्यांनी मला वेळोवेळी फोन करायचे की पैसे आले का, पैसे आले का. पर परंतु अ, मग एक दिवस म्हणलं नाही आले अजून पैसे. तर त्यांनी मला पावती पाठवायला सांगितली. मी त्यांना पावती पाठवली. पावती पाठवल्यावर म्हणले येतील पैसे. आणि मग पा काल परवा त्यांचा फोन आला की अं, पैसे आले का? मी म्हणलं हो आले. मग मला म्हणले त्यातले सहा हजार रुपये माझ्या नावावर मा मला देऊन टाका. तर मी म्हणलं कशाचे पैसे? तर ती म्हणले मी फॉर्म भरलेले. मी म्हणलं फॉर्म भरले तर दीडशे रुपये तुम्हाला त्यावेळेसच दिले त्यांनी, आता पैसे द्यायचं कारण काय तुम्हाला?
बरं, मग नेमका तुम्हाला पैसे कशाचे आले? स्कॉलरशिप कशाचे कशाचे आलेले?
अं, बांधकाम कामगाराचे.
बरं.
मुलीच्या अं, मुलीचे.
किती आलेले?
वीस हजार रुपये आले.
स्कॉलरशिप?
स्कॉलरशिप आले.
कधी फॉर्म भरला होता?
फॉर्म भरलेला तरी एक पंधरा वीस दिवस झाले.
बरं, मुलीचं काय शिक्षण सध्या सुरू आहे?
B C B C S करते, बारामती येथे.
बरं.
त्या मुलीचा मी फॉर्म भरला स्कॉलरशिपसाठी, तर त्या स्कॉलरशिपचे मला परवा वीस हजार रुपये आले होते.
ते टक्केवारी मागतात का?
तसं काय बोलले नाही, फक्त सहा हजार रुपये द्या.
तीस टक्के द्या म्हणले.
हां, तीस टक्के मला मला द्यावं लागतं म्हणून.
बरं, मग काय तुमचं त्याच्यावर काय बोलणं काय झालं? मग तीस टक्के मागितल्यावर तुम्ही काय म्हणला त्यांना?
मी म्हणलं ती बोल मग काय दे तुम्हाला द्यायचं काय कारण?
हं, हं,
तुम्हाला तर मी फॉर्म भरलेले पैसे त्या दिवशीच दिलेत म्हणले दीड दोनशे रुपये, आता द्यायचं काय कारण तुम्हाला?
हं, हं. हं. आता या ठिकाणी बांधकाम कामगार इथं अं, कार्यालय आहे, तर कार्यालयाच्या अनुषंगाने तुम्ही तिथं काय चौकशी केली का?
हां,
काय म्हणले ते?
ते म्हणले आमचा काय संबंध नाही, आम्ही फक्त इथं अं, हे करतो म्हणले, आम्ही आमचं फॉर्म फक्त जमा करून देतो, फॉर्म बाहेर तुम्ही फॉर्म बाहेर भरायचा.
बरं, बाहेर म्हणजे नेमकं तेच त्यांनी सुचवलं का तिकडे जाऊन हे करा म्हणून?
त्यांनी तिकडे दाखवलं सांगा की.
हो, त्यांनी तिकडं ते शिंदे भरतील म्हणून त्यांनी सांगितलं होतं.
बरं, ह्यांनी सुचवलं होतं का तिथं?
हो हो.
बरं, म्हणजे प्रत्येकाला सुचवतात का तसं?
नाही, ते काय माहीत नाही मला.
बरं, पण तुम्हाला सुचवलं होतं. बरं, असे किती जणांची लूट झालेली आहे काय तुमच्या कानावर आलं का तसं काय?
आता आमच्या मुलीचे अं, म्हणजे मुलीच्या वर्गामध्ये तिथं आहेत मुली, ती सुद्धा बा- त्यांच्या मुलींचं म्हणणं आलं की आम्हाला सुद्धा असे पैसे मागतात.
त्यांनी दिलेत का पैसे?
नाही दिलेले कोणीच.
कोणत्या गावचे?
कित कुठ कोणत्या गावच्या आहेत त्या?
ती ते राशींची आहे.
बरं, मग त्यांना सुद्धा असंच पैसे मागित मागण्यात आलेले आहेत?
हम्म. मागण्यात आलेत, पण ते म्हणले आम्ही एक रुपया देणार नाही, द्यायचं काय कारण?
बरं, राशींच्या मुलीनं इथे येऊन फॉर्म भरला होता का?
नाही नाही, ते तिकडेच भरला असेल ते.
बरं, तिकडं पण मागितलं होतं का त्यांना?
मागितले आ, मागितलेत म्हणते ती मला, पण आम्ही देणार नाही म्हणजे द्यायचं काय कारण आहे?
बरं, म्हणजे हे सर्रास सगळीकडे अशा प्रकारची लूट सुरू आहे.
असं चालू आहे. पण ते थांबलं पाहिजे ना.
बरं. बरं.
इथून पुढे येणाऱ्या मुलींना असा अं, म्हणजे अं, वेळ आली नाही पाहिजे, त्यासाठी आम्ही बोलतोय.
बरं.
आता तर आम्ही ह्यांना एक रुपया देणार तर नाहीच आहे, पण इतर इतरांकडून सुद्धा त्यांनी परत घेतले नाहीत पैसे पैसे.
बरं, आता नेमकं तुमचे स्कॉलरशिप नेमकी कुठं आलेले आहे?
नाही, माझ्या खात्यावर चालू.
आलेले आहे.
हो.
बरं, मग आता त्या त्यातून ते काय म्हणजे काय वेगळं काय करू शकतात का, कसं काय?
नाही, आता ते काय करू शकत नाही.
बरं.
त्यांना फो त्यांचा फोन आला मला की मला सहा हजार रुपये पाठवले.
बरं, या संदर्भात तुम्ही कुणाकडे तक्रार केली काय?
अजूनपर्यंत नाही केली, परंतु मी तहसीलदार साहेबांना मी भेटणार आहे, त्यांना निवेदन देणार आहे.
बरं. आ, तुम्ही आता या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयामध्ये उपस्थित आहात, काय म्हणजे तुम्ही याचं काय अध्यक्षांना काय सांगितलं का तुम्ही?
तो चहा पिताना आमचा विषय झाला की मी म्हणलं असे असे मला पैसे मागतात. ते म्हणले कोण मागते? तर मी म्हणलं असे असे ते विशाल शिंदे म्हणून आहेत अशोका कॉम्प्युटर, ते मला सहा हजार रुपये मागतात. तर ते म्हणले अजिबात पैसे द्यायचे नाहीत, कशासाठी त्यांना द्यायचे पैसे?
कोण म्हणले तुम्हाला?
अशोक आपल्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष मांढरे साहेब मला म्हणले अजिबात द्यायचे नाहीत, आपण पत्रकारांना बोलून आपण त्याची शहानिशा करू आपण, म्हणून आम्ही आज इथं जमलेलो होतो.
बरं. बरं.
या ठिकाणी म्हणजे आम्ही तर त्याला काही रुपया देणार नाही, परंतु हे सगळं करण्यासाठी म्हणजे आमचा उद्देश एक आहे की बाबा ग्रामीण भागातल्या कुठल्याही विद्यार्थ्याची अशी लूटमार होऊ नये आणि यापुढे जर ज्यांनी ज्या पालकांनी कुणाला कुणी जर अशी मागणी केली तर त्यांनी संबंधित तक्रार तहसीलदार मॅडमकडे द्यावी आणि कुणी ह्यांना रुपये कुणाला द्यायची गरज नाही.
पाटील साहेब, आता आपल्याकडे अ, भोस्याचे तक्रारदार या ठिकाणी आलेले आहेत. काय नेमकं त्यांची काय तक्रार होती आणि काय आपण दखल घेतलेली आहे?
आत्ताच माझ्याकडे भोश्याचे हनुमंत वारे म्हणून आले होते. त्यांची मुलगी बारामती या ठिकाणी बी सी ए करत आहे आणि ते बी सी ए करत असताना शासनाचे बांधकाम मजुरांसाठी जी स्कीम आहे त्यांच्यासाठी स्कॉलरशिप शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या स्कॉलरशिपमधून ह्यांनी स्कॉलरशिपसाठी मिळण्यासाठी बांधकाम कामगाराचा त्या ठिकाणी अर्ज भरला. अर्ज भरत असताना त्यांना त्यांनी मला असे स्वरूपात प्राथमिक स्वरूपात माहिती दिली की मी पहिल्यांदा जिन मैदान या ठिकाणी निंबाळकर यांच्या असणाऱ्या बांधकाम कामगार केंद्राच्या ठिकाणी त्या कार्यालयात आलो, परंतु निंबाळकरांनी मला सांगितलं की तुम्ही या नागोबा मंदिरापाशी विशाल शिंदे ह्या नावाच्या व्यक्तीचा अशोका कॉम्प्युटर्स हे शॉप आहे, त्या ठिकाणी तुम्ही जावा आणि त्या ठिकाणी अर्ज भरा. मग त्यावेळेस यांच्या सूचनेनुसार ते त्या ठिकाणी गेले आणि त्या विशाल शिंदे यांच्याकडनं त्यांनी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर जे काय फॉर्म भरायचे तुमची ऑनलाईनची काय फी असते दीडशे दोनशे रुपये, त्या ठिकाणी त्यांनी त्याच वेळेस पे केली. त्यांचे ते पैसे त्या ठिकाणी त्यांनी दिले आणि हे ऑनलाईन त्यांनी सगळी प्रोसेस केली. प्रोसेस केल्यानंतर जी पावती मिळते ती पावती घेऊन हे गेले. पावती घेऊन गेल्यानंतर ह्यांना तो अशोका कॉम्प्युटर्सवाला तो विशाल शिंदे आहे, तो वारंवार फोन करत होता की तुमचे स्कॉलरशिप जमा झाले का, जमा झाले का, परंतु ह्यांचे काय जमा झाले नाही. बँकेतला एस एम एस काय त्यांना मोबाईलवरती आला नाही, त्यामुळे ते म्हणले अजून तर काय जमा झाले नाही. मग त्यांनी त्यांना कॉल केला, अशोका कॉम्प्युटर्सवाल्यांनी विशाल शिंदेने ह्यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्हाला जी मी ऑनलाईन करताना पावती दिलेली आहे ती पावती मला तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवा. मग त्याच्यानंतर त्यांनी पावती मागून घेतली. पावती मागून घेतल्यानंतर वारंवार तो चेक करत होता की यांचे पैसे जमा झालेत का, जमा झालेत का. आणि ज्या दिवशी जमा झाले त्याला कळलं, ह्यांना एस एम एस यायच्या अगोदर त्याला कळलं, कारण त्यांनी त्या पावतीवरनं त्यांनी चेक केलं की पैसे ह्यांच्या खात्यावर जमा झालेत. मग पैसे जमा झालेलं त्याच्या लक्षात आलं की त्यांनी त्या अशोका कॉम्प्युटर्सवाल्यांनी हनुमंत वारे यांना तगादा लावला की त्यातलं सहा हजार रुपये मला आणून द्या, सहा हजार रुपये मला आणून द्या. हनुमंत वारे यांनी फोन केला, त्याला विचारलं की तुला पैसे कशाचे, तर ते म्हणला माझे पैसे मी मंजूर करून दिले आहेत, मला पैसे द्या, कारण माझ्यामुळे तुम्हाला पैसे मिळाले आहेत. मग त्यावेळेस हनुमंत वारे माझ्याकडे आल्यानंतर आम्ही त्याला कॉल केला. कॉल केल्यानंतर मी ओळख सांगितली नाही का मी बोलतोय म्हणून, मी कॉलवर त्यांना बोललो की मी त्यांचा भाऊ बोलतोय, बाबा काय तुमचं अडचण आहे, कशाचे पैसे आहेत? तर म्हणला की मी ज्यावेळेस मंजूर करून देतो त्यातनं तीस टक्के ते चाळीस टक्के मी घेतो आणि मी त्याच्याशिवाय काम करत नाही आणि ती माझे पैसे तुम्ही मला आणून द्या. अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली. तर ठीक आहे म्हणलं, तुझं चाळीस टक्के प पन्नास टक्के काय असतील ती देऊ किंवा सगळेच पैसे तुला देऊ, आम्ही त्या पद्धतीचे त्याला सांगितलं. आणि आता आम्ही आम्हा आता तुम्हाला बोलून घेऊन हे जे आहे ते मी जनतेला आव्हान करतो की तालुक्यामध्ये असं बांधकाम कामगाराची स्कीम हे राज्य सरकारची असेल, केंद्र सरकारची असेल, पण ही शासनाची स्कीम आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही सेतू चालक असेल किंवा ऑनलाईन चालक असेल हा स्वतःच्या खिशातले पैसे देत नाही. त्याच्यामुळं अशा कुठल्याही एजंटला किंवा कुठल्याही एजंटच्या ह्याला तुम्ही बळी न पडता जर कुणी तुम्हाला अशा पद्धतीची पैशाची मागणी केली तर आपण आमच्याशी संपर्क करावा, कारण ह्यांच्या बापदादाच्या खिशातले पैसे नाहीत. गोरगरीब जनतेची पोरं शिकावीत ह्या उद्देशाने शासनाने त्या पद्धतीने त्यांना स्कॉलरशिप लागू केलेली आहे. जो इंजिनिअरिंगला असेल त्याला वेगळ्या पद्धतीची रक्कम आहे, मेडिकलला असेल किंवा बी सी एला असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे शासनाने त्या रकमेनुसार त्या शिक्षणानुसार त्यांना रक्कम त्या ठिकाणी शासनाने ठरवून दिलेली आहे आणि ती रक्कम त्या खातेदाराच्या त्या विद्यार्थ्याच्या पालकाच्या खात्यावर रक्कम जात असते. परंतु हे शासनाचे पैसे आहेत आणि शासन या विद्यार्थ्यांना देत आहे, यांच्या बापाचे पैसे नाहीत. ह्यांना पैशाची मागणी करायचा कुठला अधिकार आहे, कुठल्या अधिकाराखाली ह्यांनी मागणी केली? याच्यासाठी मी आता आपल्याला आवाहन करतो सगळ्या तालुक्यातील जनतेना, तालुक्यामध्ये जे काही बांधकाम कामगारांच्या एजंट लोकांचा सुळसुळाट आहे त्या सुळसुळाटाला एजंट लोकांना कुणीही बळी पडू नका. जर तुम्ही वरिष्ठ अधिकारी प्रशासनाकडे तक्रार करण्यासाठी तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही प्रत्यक्षात आमच्याशी संपर्क करा, आमच्यासोबत तुम्ही त्या ठिकाणचं तक्रार करा, प्रशासनाला जाब विचारायचं काम आम्ही करू आणि त्या ठिकाणी होणारी पिळवणूक आम्ही थांबवू, असं मी सगळ्या तालुक्यातील जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो.
पटेल साहेब, या संदर्भात काय तुमचं तहसीलदार किंवा इतर कोणाशी बोलणं झालं आहे का? आणि ज्या अ, तुम्ही विशाल शिंदे यांचं नाव सांगताय ते नेमकं त्यांचं काय ग्राहक सेवा केंद्र आहे का ऑनलाईन सेंटर आहे त्यांचं?
जो विशाल शिंदे आहे त्याचं अशोका कॉम्प्युटर्स ऑनलाईन सेंटर म्हणून त्या ठिकाणी त्यांनी बाहेर बोर्ड लावलेला आहे.
म्हणजे
हे जे फॉर्म जे भरायचे असतात ते ऑनलाईन करण्याचं काम तो करतो आणि ऑनलाईन केल्यानंतर ते ऑनलाईनचा जे काही चार्ज असतो तो चार्ज त्याला ते कस्टमर त्या ठिकाणी पे करतात. आता राहिला विषय आपण म्हणला प्रशासनाचे, आज शनिवार उद्या रविवार हे दोन दिवस सुट्टी असल्यामुळे दोन दिवस आम्ही थांबून सोमवारी तालुक्यातील जनता आणि हे जे पीडित आहे ज्यांच्यावर ज्यांना ते पैशाची मागणी करत आहे त्या सगळ्यांना सोबत घेऊन माननीय तहसीलदार मॅडमला आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि एवढ्यावर न थांबता या सर्व संपूर्ण तालुक्यात चाललेला ह्या जो घोटाळा आहे बांधकाम कामगारांच्या नावाखाली याची आम्ही वरिष्ठ पातळीवरनं चौकशी लावणार आहोत.
या आता तुम्ही सांगितलं की मी आणि जे संबंधित तक्रारदार आहेत आम्ही दोघंही बोललो, त्या संदर्भात काय आपल्याकडे पुरावा आहे का?
माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे. मी आताच आपल्याला सांगितलं की मी त्यांच्याच कॉलवरनं त्यांचा भाव बोलतोय, बाबा पैसे कशाचे द्यायचे तुला, आता त्यांनी सांगितलं तीस चाळीस टक्के मी घेतो, त्याच्याशिवाय मी काम करत नाही. हे कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे आणि ते जे कॉल रेकॉर्डर आहे ते वाटलंच तर मी तुम्हाला देखील पाठवतो, त्याच्या माध्यमातून आपण ते प्रसारित करा जेणेकरून सामान्य गोरगरीब लोकांपर्यंत ती पोहोचल आणि त्याच्या माध्यमातून जागृती होईल.